सोनोरा बुद्रुक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक व शैक्षणिक संस्था द्वारा संविधान दिवस साजरा करण्यात आला. गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलनचा कार्यक्रम सोनोरा येथील सरपंच सौ कविता खडसे, उपसरपंच प्रवीण जुनघरे, तुळशीराम धारकर, शामराव मेश्राम, जगपाल गेडाम यांच्या हस्ते पार पडला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरित्रावर संगीतमय कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे चंद्रपूर येथील गायक रविराज उपस्थित होते. त्यानंतर भीमशाही प्रबोधनकार, टीव्ही रेडिओ गायक असणारे चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर येथील रविराज यांच्या संगीतकार चमू संघासोबत भीमगीताचा कार्यक्रम थाटात संपन्न झाला. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन तुळशीराम धारकर यांनी केले. त्यावेळी नामदेव उके, सूरज मेश्राम, वैभव गेडाम, चंद्रमणी उके, तेजस चव्हाण, गजानन गेडाम तसेच गावातील अनेक पुरुष व महिला उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.
26 November 2022मध्ये doctor Babasaheb Ambedkar सामाजिक शैक्षणिक संस्था सोनोरा बुद्रुक येथे आम्ही संविधान दिवसानिमित्त या ठिकाणी सोनोरा बुद्रुक येथे कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या ठिकाणी रविराज दादा आणि त्यांचा संच गायन गायन करण्याकरता सर्व या ठिकाणी कार्यक्रम अतिशय आनंदामध्ये आणि चांगल्या प्रकारे पार पडत आहे. आणि या कार्यक्रमाला सोनोरा बुद्रुक येथील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी या कार्यक्रमाला हजर झाले, त्याबद्दल मी त्यांचं मंडळाच्या वतीनं आभार मानतो.